लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुजरातमधील राजकोट येथील गेमिंग झोनला लागलेल्या आगीच्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील गेमिंग झोन आता महापालिकेच्या रडारवर आलेले आहेत. शहरातील विविध मॉल्स तसंच गंगापूर रोड, कॉलेज रोड, भद्रकाली आदी भागातील गेमिंग झोनच्या ठिकाणी आग प्रतिबंधात्मक उपाययोजनांसह स्ट्रक्चरल ऑडिटची तपासणी मनपाचा अग्निशमन विभाग करणार आहे. गुजरातमधील राजकोट शहरात एका गेमिंग झोनला गेल्या शनिवारी म्हणजेच पंचवीस मेला आग लागून घडलेल्या घटनेत बत्तीस लोकांचा मृत्यू झाला. त्यात काही लहान मुलांचा देखील समावेश होता. या घटनेची गंभीर दखल घेत महाराष्ट्र राज्य सरकारनं राज्यातील गेमिंग झोन्सच्या आग प्रतिबंधात्मक उपाययोजनांची पाहणी करण्याचे निर्देश स्थानिक स्वराज्य संस्थांना दिलेले आहेत. त्यानुसार नाशिक महापालिकेनं शहरातील सर्वच गेमिंग झोन्सची तपासणी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्या शहरातील Bhadrakali, college road, Gangapur road तसंच काही मॉल्सचा समावेश आहे. संबंधित गेमिंग झोन्समध्ये असलेली आग प्रतिबंधात्मक उपाययोजना तसेच तेथील स्ट्रक्चरल ऑडिटची तपासणी केली जाणार आहे. मनपाच्या तपासणीत प्रतिबंधात्मक उपाययोजना न आढळल्यास संबंधितांना नोटिसा बजावून दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचं मनपा अग्निशमन विभागाचे प्रमुख संजय बैरागी यांनी सांगितलेलं आहे. Mumbai तील कमला मिल्स येथील हॉटेलला लागलेल्या आगीच्या दुर्घटनेनंतर शहरातील हॉटेलच्या इलेक्ट्रिक ऑडिटचा मुद्दा देखील चर्चेत आलेला होता. त्यानुसार नाशिक महापालिकेनं शहरातील सर्व हॉटेल्स तसंच खाजगी रुग्णालयांना नोटिसा बजावत आग प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार शहरातील सर्वच हॉटेल्स तसेच हॉस्पिटलची देखील तपासणी केली जाणार आहे. तर शहरातील गेमिंग झोनबरोबरच शहरासह परिसरात असलेल्या खासगी क्लासेसची देखील तपासणी मनपाकडनं केली जाणार आहे. दोन हजार एकोणीसमध्ये सुरत येथील एका खासगी कोचिंग क्लासला लागलेल्या आगीत वीस मुलांसह शिक्षिकेचा मृत्यू झालेला होता. या घटनेनंतर खासगी कोचिंग क्लासेससाठी शासनाने नियमावली जाहीर केली होती. या नियमांची अंमलबजावणी क्लास संचालकाकडनं होत आहे की नाही याबाबतची माहिती अग्निशमन विभाग घेणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.